मिळवलेला आहे.
शिवा संघटनेच्या वतीनं मागील 28 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातल्या वीरशैव लिंगायत समाजातील गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्काराचं आयोजन केलं जातं. आजही शिवा कर्मचारी महासंघाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं. अनेक गुणवंत विद्यार्थी MBBSला किंवा वेगवेगळ्या प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये गुणवत्तेच्या आधारावर आणि OBCच्या आरक्षणाचा लाभ घेऊन हे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जात आहेत. त्याचा सन्मान, त्यांना स्फूर्ती देण्यासाठी हा आजचा गुणवंत विद्यार्थी आणि करिअर मार्गदर्शन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सुमारे 200 विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नांदेड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील या गुणवंत विद्यार्थ्यांना मी माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या वतीनं, शिवा कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
युवकांना काय संदेश?
तर युवकांना संदेश द्यायला खरं तर येणाऱ्या काळामध्ये युवकांनी फार जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. सत्तेची पावलं आणि काळाची पावलं भविष्यामध्ये कुठं जात आहेत याच्या पाऊल खुणा आपण लक्षात घेऊन वागलं पाहिजे. आणि स्वयंप्रेरणा किंवा सेल्फ ओरिएंटेड एज्युकेशन मी असा उल्लेख केला, येणाऱ्या काळामध्ये कुठंतरी पारंपरिक शिक्षणामध्ये अडकून न राहता स्वतःच्या पायावर उभा टाकणारं, स्वयंरोजगार निर्माण करणारं, स्वयंस्फूर्तीनं उभा टाकणारं शिक्षण हे विद्यार्थ्यांनी, तरुणांनी घ्यावं आणि त्यातून स्वतःच्या भावी पिढीला उभा करण्याचा प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी त्यांना आवाहन करेल. मेटे माझे मागच्या 30 वर्षापासूनचे अत्यंत जवळचे मित्र होते. OBC आरक्षणाच्या मागणीचा विषय, वीरशैव लिंगायत समाजाचा आणि मराठा समाजाच्या OBC आरक्षणाचा विषय आम्ही दोघांनी 2005ला मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन एकत्रित सुरुवात केला. आज दुर्दैवानं माझे मित्र विनायकराव अकाली त्यांचं निधन झालं. तो चौकशीचा भाग आहे, खरं तर मी बोलून त्यावर काही उपयोग होणार नाही, परंतु एक अत्यंत तळमळीचा, चांगला, गुणात्मक काम करणारा आणि बौद्धिक काम करणारा एक चांगला चळवळीतला कार्यकर्ता, मराठा समाजातला एक चांगला नेता हा खरं तर आपल्यातून निघून गेला आहे. त्याचं मलाही अतीव दुःख आहे. आणि त्यांनी सुरुवात केलेल्या चळवळीला नंतर अनेकांनी त्याला बूस्ट करण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्याला साथ दिली, अनेकांनी तो विषय पुढे नेला, परंतु मूळ ही मागणी विनायकराव मेटेंची आहे.